माननीय
लाखों दिलों की जान शान नीता पाटील पधार रहे हो.
नीता पाटील.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. यो यो एक कॅमेरा चालू आहे, दोन अँगल चालू आहेत सध्या.
मी माझ्या साड्या घेतो.
सो हां, लवकरच आम्ही एक इव्हेंट करणार आहोत, त्या इव्हेंटबद्दल तुम्हाला सांगू.
आणि तो इव्हेंट मी आताच सांगते, बाईचं लग्न आहे.
काही साड्या घ्यायच्या आहेत. हो, काही साड्या घ्यायच्या आहेत. सो
बरोबर बरोबर, त्याला मारते.
<laughs> सो हां, मी काय सांगत होतो की लवकरच एक इव्हेंट आहे, त्यासाठी काही साड्या घ्यायच्या आहेत. मग आम्ही साड्या बघतोय की असं नाही की सगळ्या साड्या आम्ही शोरूममधूनच घेऊ किंवा कुठून घेऊ. जे दारावर येतात त्यांच्याकडे पण कधी कधी चांगल्या क्वालिटीच्या साड्या मिळतात. सो म्हणून मग त्याच्यातून साड्या काही आहेत का, मग मी चूज करते की नवीन काही डिझाईन मिळते का, की नवीन. हां, मग तेच सांगतो, फॅन्सी साड्या पण असतात. सो तेच मग मी चूज करते आता कुठून साड्या मिळतात वगैरे. जर दारावर मिळाल्या तर कुठे जायची गरज नाही, नाहीतर मग शॉपमध्ये वगैरे आम्ही जाऊच. ते पण तुम्हाला दाखवू. जर आम्हाला आम्ही शॉपमध्ये जाणार असेल तर ते पण दाखवू, दारावरच्या साड्या पण तुम्हाला दाखवतो.
कलर ब्लाऊजचा कॉन्ट्रास्ट आहे.
आणि आज मावशीकडे पण जायचं आहे.
बघ बघ, दाखव.
हां, भक्तीचं शॉपिंग टाईम आहे. पंकज भाऊंकडून रिटर्न गिफ्ट आहे भक्तीला. बड्डे आहे ना आज पंकज भाऊंचा, रिटर्न गिफ्ट. पंकज भाऊ कुठला साडी घेऊन द्या बाय, सस्तावाला दिखाव एक.
सस्ते बाजारला भेटत, आमच्याकडे नाही.
ब्रँड भेटते सांग भैया.
ब्रँडेड आहे पण काय कंपनीचं नाव नाही आमच्याकडे.
भैया
रोस्ट केला पंकज भाऊ. हो भाऊजी, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
बाबू भेटलेलं आहे.
बायकोचा प्रेम.
मग बायकोवर पण प्रेम दाखवा.
आहे.
घ्या एक साडी घेऊन द्या तिला, एक साडी घेऊन द्या.
मला झोप आली मला.
पंकज भाऊ.
किती सांग.
अरे गुड मॉर्निंग.
या या भैया, ज्या साड्या नाही त्याचा प्राइस किंमत वाढते. Happy birthday.
Thank you.
त्याच्यात रेट किती आहे बाजारात?
Thank you.
700 साडे
Thank you, thank you.
Late पण येणार शेवट.
टाकल्यांची ना.
गाईज, गुडूला काहीतरी सांगायचं आहे, मी ब्लॉग कट करतो गाईज.
तो पद.
सो आम्ही निघालेलो आता दवाखान्यात जायला, पण मॅक आलाय आमंत्रण घेऊन.
त्याच्यानंतर भक्ती पाटील आहे. भक्ती पाटीलला पण नाही ना, ते नाहीये, ते तुझं नाव नाहीये.
ते माझं आहे.
पंकज ठाकूरच्या नावाचं वेगळं आहे.
आमंत्रण आहे, एक मिनिट दाखव जरा.
अच्छा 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 अच्छा.
कोणाचा चुकला नाही पाहिजे, समजलं का?
मॅक आलाय आमंत्रण घेऊन सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाचा दळवी नगरला.
इथे आहे भक्ती पाटील ठाकूर, बघ प्रॉपर टाकायची नाव, समजलं ना?
आम्ही मागच्या वर्षी पण गेलेलो, सो तिकडचंच आमंत्रण आहे.
आमच्या भाऊजींचा पण बाजूला
काय
आक्का साहेब मम्मी बोल तुला
आम्ही दातिवलीला जाणार आहोत नवरात्री उत्सव मध्ये आणि
येस, तारीख
तारीख तुम्हाला ब्लॉग मध्ये सांगतो.
हो,
मॅक ब्लॉग मध्ये सांगेल आणि आम्ही पण सांगू. नक्की येऊ दातुलीला.
आम्ही गेल्या वर्षी पण गेलेलो, आता पण जाऊ आम्ही.
गेल्या वर्षी पण होतो आणि खूप.
विक्रांतकडे पोचतो.
22, माझं वय पण 22.
हो चलो,
मग तसं आठव्या लागले आम्ही बसलो इथंच हे करून असं
मिळतात.
अक्का साहेबांना द्या मान.
तो कसं हे बघा.
ओके, हे हा बरोबर टाकले. बोल तू का बोल, तिकडं चुकीचा केला का चुकला?
अक्का साहेब
अरे 9 दिवसाचा गणपती असतात ना, तेव्हा काहीच नसते, पण जेव्हा आमंत्रण करायला जातात ना तेव्हा 9 दिवसाचं एक पॅकेज घेऊन यायचं असतं, समजला?
हा बोल. हा बरोबर. ओ समजला. नेक्स्ट टाइम खास तुझ्यासाठी असू दे. आता Vikrant Patil. नाही तुला बी आहे ना, लागला ना चिमटी का घेते?
ते आमचे फोटो काढ, फोटो काढ.
धन्यवाद.
काढतो काढतो. आणि इथे आहेत Vikrant पाटीलची स्माइल बघा किती गोड आहे.
बाबा बाबा
मुलगा गोड असल्यावर माझी फक्त स्माईल नाही, मी स्वतःच गोड आहे.
गोड आहे मुलगा, मिठा आहे मुलगा, मिठा आहे.
बेबेला आला फोड फोड, स्माईल त्याची गोड गोड.
<laughs> गोड गोड. नीता पाटीलला बोलवा. <laughs> नीता पाटीलला पण बोलव.
येते येते येते.
तयारी करायला गेले. मेकअप कमी कर.
नाही नाही,
माननीय माननीय
हा माननीय
नी
लाखो दिलों की जान शान नीता पाटील पधार रहे हो.
जान शान ते नीता पाटील.
अजून नाही.
माझं नाव कुठे
तसाच आहे तोंड, तसाच आहे.
तिथं लपून बघते काय झालं
ये तोंड तसाच आहे.
अरे रे रे, इथं आहे नीता पाटील.
तुझ्यासारखा.
या नक्की सर्वांनी.
गरबा खेळता येते का
कोणला?
दीदीला?
तिला काट्या मारता येतील पण गरबा नाही घेता येणार.
आम्ही अजून का खेळायला पण गेलो नाही ना, बघायला पण नाही गेलो आम्ही कधीच नाही एवढे वर्ष.
नाही
फक्त आमची इथं सार्वजनिक होती तेव्हा पप्पा
तेव्हा
तेव्हा हा, नाही तर आम्ही कुठंच नाही नवरात्री
अध्यक्ष होतो म्हणून जायचं, पण ती स्टेजवरच.
हा
बघायला पण नाही ना खेळायला पण नाही, कधीच नाही, कधीच नाही.
मग कोणच नाही, भक्ती वगैरे कोणच नाही, भानुताई वगैरे कोणच नाही गेला का?
गरबा हल्दी डान्स शिवाय दुसरा काही येत नाही.
फक्त आम्ही एक वर्ष फिरायला
फसले तुम्हाला.
मना बोलते दोन केस पिकले नाही तर फसवला म्हणा.
हाईटची बात करतो ना, इथे बघ मॅच सांगतो हाईट कमी ना, कोण बोलला हाईट कमी?
नाही, पण चांगली गोष्ट आवडते ना, असं
मूर्ख.
अरे दोघांची हाईट कमी आहे,
आहे आवड.
कमी नाही तो जोडा बरोबर आहे.
पप्पाच्या
हा, परफेक्ट Perfect couple.
दोघांची हाईट कमी आहे, तसं काही नाही.
जोडी उपर ते हलकट तू बाहेर
काय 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 हलकट?
नाही
हा बघा तरी पण बघा.
चाल बाहेर चाल.
ये ना ये ना.
नाही नाही, प्रॉपर आहे, प्रॉपर आहे.
बरोबर.
कशी जोडी आहे?
A1 A1 अशी जोडी बनणार ना देवाने साचा तोडला.
यहाँ पे क्या हो रहा है भाई? यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई ये क्या हो रहा है भाई? भाई मुझे कॉकरोच बना दे भाई, ये मुझे आगे नहीं जाने दे भाई, मेरी ट्रेन छूट रही।
जोडी वरून बनून आलेली असते म्हणून ते हाईट आमची तशी ठेवलेली आहे.
अच्छा, जोरान पडलं म्हणून दबाकलं घरचं.
म्हणून नाही, म्हणून वाया वाया वाया
चपलांची मांडण भरलेली त्याचा काय?
त्याचा काय?
त्याचा काय?
हा.
चपलीचा विषय काय?
चपलांची मांडण भरली त्याचा काय?
ते असं ना चपला झाले
ते कसं आहे माहिती आहे?
त्याने ती नाही, ती नाही, ती नाही.
तो-
हो, नाही, माझं हील तर माझ्या कामालाच गेलं, मला घालायलाच नाही भेटत एकदा तरी heels.
एवढा वजन तुझ्या हिलचा?
नाही.
डायरेक्ट
पहिली हिलवाली चप्पल शिवून आहे बुवा.
नाही, पण मस्त वाटत जोडा शोभतोय. आणि भाऊ तुम्हाला परत वाढदिवसाचे करोडो व्ह्यू शुभेच्छा.
हा.
Thank you.
महिन्याला एवढे पेमेंट 2-2 लाख रुपये आपल्याला
2 लाख आलं ना बाबा.
माफी मागतो.
आणि एक हाताने पकडलं ना
हो हो, मी तुझ्या वतीने माफी मागतो, तू टेन्शन घेऊ नको.
कशाची माफी?
सोड पटकन, तू हात मिळव तरी. पंकज भाऊ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जा तर एकदा फसवले, सारखा सारखा नाही फसवू जा एकदा. ए गुड्डू थांबा ना, केवला ए जाऊन दे का?
हंगामा.
गुड्डू गुड्डे जाऊन दे का, एकदा फसवले, सारखा सारखा थोडी फसू. सोड मेंटल. सो गाईज, आता बड्डे बॉय आणि बड्डे ओझा गुड्डू पाटील चाललेली आहे. Bye bye.
चांगला तर मला उभाच नाही.
बोल ना गुड्डू पाटील, तर ते पाटील नाही ठाकूर तसा.
आवाज दिला. गाडी लावू द्या.
चलो.
पोकळ माया.
तुमचं या घेतला कार्ड?
आता बोलले
कार्ड घेतलं तुमचं आमंत्रण कार्ड?
मेन राहिला.
काय?
असं त्याचं येऊ आम्ही गावात घेऊन.
काय?
चार्जर असेल.
तर काय मी आलो मम्मीला घेऊन भिवंडीला. मम्मी लाला शॉपिंगमध्ये गेलेली, म्हणून मम्मी बोललं की मग मी कंटाळलो आधी, मग नंतर मी बोललो बरं तू तुझं काम आटप, तोपर्यंत मी गाडीत जाऊन बसतो, बरं तुझं झाल्यावर फोन कर. आता मम्मीने फोन करून मला झाले 15-20 मिनटं आणि मम्मी अजूनपर्यंत बघा. चला बघूया आता तिकडे जाऊया आणि अजून किती वेळ लागेल बघू. तशी भूक पण लागली आहे आणि काही खायचं पण आहे. ट्रॅफिक एवढी आहे, चालायला जागा नाही आहे.
अरे दे नाही हो भैया, मी जसं ते ब्लॉक कर बोलते.
कितना टाइम? <laughs>
मी नवी दुकानात पाठवली त्यांनी.
ओ ऊपर जाके आए हम लोग, जाके आए उधर भी. हाँ. <laughs>
बनेगा.
सर केवढा टाइम लागेल?
चल झाला, आम्ही आलो त्यांच्या परत मग.
चल. तर गाईज आता आम्ही घरी आलो आणि काल पंकज भाऊंचा बड्डे होता.
खुश बघ.
पंकज भाऊंचा बड्डे होता. सो त्या बड्डेला डेकोरेशन केलेलं. आता डिडू सोना आता गेल्या घरी आणि सियान पण आहे. सियानला पण फुगे आवडतात. <laughs> पाहिजे का तुला? इकडे इकडे ये सियान, इथे ये ना. तुला पाहिजे? पाहिजे तुला? पाहिजे, घे. <laughs> घे, पकडेल कोणला? <laughs> घे घे, पकड तू, पकड तू, पकड तू, पकड ना. <laughs> इकडे बघ, ये इकडे ये. माय जेवले रे. <laughs> रात्रीचे वाजले 3:45 आणि 3:45 वाजता यांनी मला जबरदस्ती उठून घेऊन आले मॅगी खायला.
बाई,
लास्ट आहे थोडीशी.
तू मागं आमच्या मागे टांगून आली.
ठीक आहे आता ये, एवढ्या रात्री पण काय करणार, खाऊ. कोरियन तर कोरियन.
आमच्या मागं लागून तू स्वतः खायला आलाय.
जर उलटी केली म्हणून खाऊ असं खाला असं खाला परत तिच्या टाकलं मग काय.
बाई थांब करत आम्ही खाऊ, पण तुला दोन्ही मॅगी उपशील. मी स्नॅपची दिवाणी. खावायला नसलं तर चालू तुझं स्नॅप तुझं. बाई ब्लॉगचा दिवाना.
वो तो सबकी जान है.
5 रुपयेवाली मॅगी बाहेर लागली तुझी.
आई असं बघ करा ठेवले.
आपला कामच काम असं करायचं ना का समोरच्यानं सांगितलं नाही पाहिजे परत हे काम कर म्हणून.
तू बनवायला जा. तू बनवायला जायचं ना मग.
त्याला काही बोलू नको, तो आपल्याला नेणार परवा.
हो, पिझ्झा खायला डॉमिनोजचा बघू ना.
असा असा किती जणांना फसवले मी. <laughs>
तू आम्हाला फसवून दाखव.
तू फसून दाखव, मग तुला दाखवतो.
तुझ्याशी उपाशी जशी कारण देवाला ते भेटतील तुला.
एक मॅगी संपली, दुसरी आणली.
रोहित बघ,
हॅलो हॅलो खा ना मग, हावरटपणा काय करते
आवरतपणाचा प्रश्न नाही, पूर्ण रेड रेड झालं.
बापू. जाम गरम तिखट ही वाटी.
हम्म.
राष्ट्रीकडं
खूप स्पायसी आहे.
ए, राष्ट्रीकडे ती जलोची बर.
जाम स्पायसी आहे ना.
मग रात्रीचे 3:45 वाजले. मला ॲसिड होते लेट जेवल्यावर, पण यांच्या मागे काय करणार?
बघ, जर नसेल जमत तर तू सोडून देऊ शकतो.
नको खाऊस. हे बघ, मी तर साखर खायला घेतले, होट बघ माझे.
अरे, त्याला काही गरज आहे?
मग हलवलं खायचं ना.
नुसती झोजेतले असेल.
हलवलीचा प्रश्न नाहीये, खूप स्पायसी आहे ते.
अरे, ही तरी
थांब 2 मिनटं थांब, शांत बस जरा, खाऊ दे मला आता.
शी.
भारी आहे, मस्त तिखट तिखट.
आमचं हसू हसू करून जे चाललंय ना ते
घसाची घे ती, घसू आपण नंतर.
नको, मला नाही आवडत. हा. तिखट आलं मला.
चलो गाईज, आजचा ब्लॉग इथे एंड करतो. बाय बाय, भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये.